गाडगे पाटील.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझ्या मतदारसंघातील लोहटा पूर्व या गावाचा खूप महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी सन्मान्य महसूल मंत्री आहेत, त्यांना त्यांचे लक्ष वेधू इच्छितो. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये मांजरा धरणाच्या बुडीत क्षेत्रात मंत्री महोदय माझ्या मतदारसंघातील बोरगाव केज, लोहटा, हिंगणगाव, सावरगाव काळे आणि पिंपळगाव टोणगे आणि करंजकल्ला या गावाचं पुनर्वसन झालं आणि लोहटा पूर्व हे नवीन गाव तयार झालं. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून त्या गावाला महसुली गावाचा दर्जा मिळालेला नाही. त्या दर्जा न मिळाल्यामुळे त्यांना पंधरा वित्त आयोगाचा निधी वापरता येत नाही ग्रामपंचायतला. ॲग्रीस्टॅक, महाडीबीटी, पीक विमा या गोष्टीकडे वारंवार त्यांना अडचणी येतात शेतकऱ्यांना. तर माझी विनंती आहे महसूल मंत्र्यांनी या गावाला लोहटा पूर्व, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या गावाला महसुली दर्जा देऊन त्या ग्रामस्थांची गैरसोय दूर करावी.
नारायण कुचे.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय जो सदस्यांनी अ, महसुली गाव गठीत करण्याबद्दल जे सांगितलं आहे, पंधरा दिवसाच्या आत बैठक घेऊन कारवाई करू.